Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
शेतकऱ्यांच्या नावे ट्रॅक्टर घेऊन त्यांची फसवणूक करून ट्रॅक्टर पळवणाऱ्या टोळीतील दोन आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून नऊ ट्रॅक्टरसह दोन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. श्रीरामपूर पोलिसांनी ही धडाकेबाज कारवाई केली. आरोपितांनी अकरा शेतकऱ्यांची एकाहत्तर लाख सत्तर हजार रुपयांची फसवणूक केली होती. श्रीरामपूर पोलिसांनी एकाहत्तर लाख सत्तर हजार रुपयाच्या किमतीच्या मुद्देमालासह आरोपी भालचंद्र अशोक साळवी, राहणार वनकुटे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, अभिजित भांडवलकर, वय बत्तीस वर्ष, राहणार सिव्हिल हडको, अहिल्यानगर यांना अटक केली असून त्यांचे इतर साथीदार तसंच साक्षीदार यांच्याकडे चौकशी चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, राजूर पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, सोमनाथ वाघचौरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, कुणाल सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक श्रीरामपूर कार्यालयातील police head constable Dadasaheb Londhe, police head constable Sachin Dhanad, police Naik Sandeep Darandale, police constable Rajendra Birdawade, police constable Sahadev Chavan, Ashok Gadhe, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर कार्यालयातील police head constable Dattatray Mengal, police Naik Bapusaheb Hande, police constable Rahul Sarbande, Rajur police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Deepak Sarode, police head constable Narode, police constable Ratna Parkhi, police constable Parte, Shirdi police स्टेशनचे पोसई Sagar Kale, police head constable Sandeep Udawant, तसंच श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Kiran Shinde, police constable Arun Pawar, police constable Mayur Todmal असं वेगवेगळं पथक तयार करून करण्यात आली.
आपल्याकडे राजूर पोलीस स्टेशनला एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अ, ट्रॅक्टरच्या अपहार प्रकरणासंबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये जे काही आरोपी आहेत ते आरोपी एखाद्या शेतकऱ्याकडून एक ट्रॅक्टर, त्याचे कागदपत्र वगैरे घेऊन ट्रॅक्टर शेतकऱ्याला आमिष दाखवून खरेदी करायचे. अ, त्यानंतर तो ट्रॅक्टर त्या शेतकऱ्याला पुन्हा आम्ही तुझे डाऊन पेमेंट आम्ही करणार किंवा तुझ्या ट्रॅक्टर भाड्याने आम्ही घेणार, ई एम आय आम्ही भरणार, त्या बदल्यात तुला महिन्याला तीस हजार रुपये, पस्तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये देणार आणि असं त्याला फसवून त्याच्याकडनं ट्रॅक्टर स्वतःच्या ताब्यात घ्यायचे आणि परस्पर तो ट्रॅक्टर आणखी बाहेरील शेतकऱ्याला किंवा अन्य व्यक्तींना विकून टाकायचे. या संबंधाने हा गुन्हा आपल्याकडे दाखल झालेला होता. याचा तपास करत असताना यातील जे काही हे फसवणूक करणारे आरोपी आहेत त्यांची नावं आपण उघड केली. ती नावं भालचंद्र अशोक साळवी हा पारनेर येथील आरोपी आहे आणि दुसरा आहे अभिजित सुनील भांडवलकर, हा देखील अहिल्यानगर येथील आहे.
अ, हे दोघे परस्पर अ, सांग संगनमताने अशा पद्धतीने हे ट्रॅक्टर बाहेर विक्री करायचे आणि नंतर त्या मूळ शेतकऱ्याला यामध्ये मग फायनान्सकडील नोटिसा आल्या, त्यांचे कर्म लोक या शेतकऱ्यांच्या घरी पैशाच्या वसुलीसाठी जावायला लागले आणि म्हणून मग ते शेतकरी आपल्याकडे अप्रोच झाले. यातील अ, संपूर्ण तपासामध्ये आपण आतापर्यंत नऊ ट्रॅक्टर वेगवेगळ्या ठिकाणावरून जप्त केलेले आहेत. त्यामध्ये काही दौंड, संभाजीनगर, सिन्नर, त्याचप्रमाणे आपल्या श्रीगोंदा अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून हे नऊ ट्रॅक्टर आणि दोन दुचाकी आपण जप्त केलेले आहेत. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत ताब्यात घेतलेले आहेत. या दोघेही आरोपींना त्यामध्ये अटक केलेली आहे. त्यांनी या प्रकारे असे आणखी किती ट्रॅक्टर ट्रॅक्टरांचा असा अपहार केलेला आहे, आणखी कोणी यामध्ये अ, सामील आहे किंवा कसे फायनान्स नेमकं हे कशा पद्धतीने मिळवायचे, या सर्व बाबींचा तपास राजूर पोलीस स्टेशन या ठिकाणी राजूर प्रभारी अधिकारी करत आहेत.
नौशाद शेख, Daksh police news, Shrirampur, Ahilyanagar.